दिनांक 13/2/2024 रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशनला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर एका गांजा विक्रेत्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार, एक इसम पांढरकवडा बस स्टँड येथे गांजा विक्रीसाठी आणणार आहे. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीचे नाव शेख जावेद शेख साबीर (वय 30 वर्ष) असून तो अमरावती शहरातील लालखडी मस्जिद जवळ राहतो. पोलिसांनी त्याच्याकडून 5.209 किलो वजनाचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉ. पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश सोनावणे, वजनमाप तांत्रिक दुरुस्तीकार बासित अतहर शेख जहांगीर, पोलीस उपनिरीक्षक योगेश रंधे, नितीन सुशीर यांच्या टीमने पार पाडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर करत आहेत.